की अरे तुम्ही आता गद्दारी केली, आता कसं होणार? अरे ज्याच्या पाठीमाग Eknath Shinde सारखा खंबीर नेता आहे त्याचं बालही बाका करत नाही कोणी ध्यानात ठेवा. बालही बाका करत नाही, बालही बाका. दोन हजार एकोणीस ला तुम्ही साडे अठरा हजार मतांनी मला निवडून दिलं. दोन हजार चोवीस साली म्हणले Santosh Bangar संघ म्हणले सगळे शेमडेच पोर आहेत बाई, मातंबर नेते म्हणले सगळे तिकडं उभाटाकडं, आणि त्याचा नेताही तुम्हाला सांगतो मातंबर उबाठाचा. बाई गेल्या वेळेस कावडीच्या आदल्या दिवशी त्यांची सभा झाली. बाई या तुमच्या पठ्ठ्यानं सभा माहीत झाली ना तुम्हाला कशी झाली? दुसऱ्या दिवशी बाई आपली सभा झाली, लोक म्हणले खरी हिंदुत्वाची ताकद ही आहे म्हणले ही. आलं कोणती ताकद? जे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे खरे विचार जे सर्वसामान्यच्या जनतेमध्ये घेऊन चालले ते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब ध्यानात ठेवा. आणि मी तर तुम्हाला सांगितलं, ज्यानं ज्यानं या कावडला तुम्हाला सांगतो पाठ फिरवली, हे त्रिशूळ लय खराब आहे, ध्यानात ठेवा, बरोबर का नाही? सुपडा साप दोन हजार सोळा पासून आम्ही बनवलं. या साहेब कावडीला येण लागतंय, या साहेब कावडीला येण लागतंय, पण बहादूर तुम्हाला सांगतो तो आलाच नाही. त्याच्यामुळे त्या भोळ्या शंकराने बी तुम्हाला सांगतो बराबर तिसरा डोळा उघडला आणि त्याच्यावरच घातला, बरोबर आहे का नाही? डम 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 डमरूवाला.